नमस्कार, Monika's Marathi Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. जात्यावरची घर घर देई ओवीला बहर. पंढरपूरच्या पांडुरंगाला सजीव रूप देऊन साजिवंत करणाऱ्या मायबाईच्या ओव्या यांचा पहिला भाग आपण मागे ऐकला. आज आपण त्याचाच दुसरा भाग ऐकूया. देवाला सजीव माणसाचं रूप देऊन त्याच्यामध्ये संपूर्ण आपलं अस्तित्व पाहणं हे या मायबाईचं वैशिष्ट्य आणि विशेषतः लोकपरंपरेमधल्या. पंढरपूरचा पांडुरंग हा नुसता देव नाही, ती नुसती दगडाची मूर्ती नाही, तर त्याला तार करावीशी वाटते, त्याच्याशी बोलावंसं वाटतं. तो ह्या मायबाईच्या उशाशी येऊन उभा राहतो. आता ती आपल्या ओवीत म्हणते, जीवाला जड भारी मी पांडुरंगाला केली तार, बाई माझ्या जीवाला जड भारी मी पांडुरंगाला केली तार, माझं इठू रखुमाई धावत आली दार, माझं इठू रखुमाई धावत आली दार. विठू माझ्याकरिता धावून येतो अशी ही मायबाई म्हणते. आता तिला पंढरीला जायचंय तर माझ्याबरोबर कोण कोण येतं, तुम्ही सगळ्या सया माझ्याबरोबर येतात का असं ती म्हणत असते. आता मी चालले ग बया, मी चालले ग बया, माहेरी जाताना सगळीकडे कसं सांगून जायचं. पंढरीला जाते संग सयानु कोण कोण, पंढरीला जाते न संग सयानु कोण कोण, कोण कोण येतं ग सयांनो माझ्याबरोबर. पंढरीला जाते संग सयानु कोण कोण, पंढरीला जाते न संग सयानु कोण कोण, माझ्या इठ्ठलाची बाईन पत्र आल्या ती ग दोन, माझ्या इठ्ठलाची मला न पत्र आल्या ती ग दोन. विठून मला पत्र पाठवलीत, एवढा त्याला साजिवंत केलेला आहे या मायमाऊलीनं की तो जिवंत व्यक्ती आहे आणि सभोवताली वावरत आहे. आमच्या जनाबाईनं तर त्याला साजिवंत केलेलाच आहे. तिच्याबरोबर तो दळतो, कांडतो, शेणाच्या पाट्या भरायला जातो, धुनी धुवायला जातो, तिच्याबरोबर गप्पा मारायला लागतो आणि इतका तो त्याच्यामध्ये रमतो की रुक्मिणीला भीती वाटायला लागते की हा सारखा जनीच्या मागं मागं काय करतो म्हणून.
कुठलीही प्रापंचिक स्त्री जसं जीवन जगत असावी तसं ही माय माऊली आपलं जगणं त्या विठ्ठल रुक्मिणी, जनाबाई पंढरी आणि तिथला सगळा परिसर यांच्याशी इतकं जोडून घेते की आपलं प्रतिबिंबच जणू काही ती त्याच्यामध्ये बघत असते. आणि मग पंढरीला ती गेली. ती पंढरीला जाताना वाट जरा अवघडच आहे, तरी ती वाट अवघड नाही वाटत, कारण पंढरीला जाते मला सोबत बाई कुणी, मी ग पंढरीला जाते मला सोबत बाई कुणी, मला सोबत बाई कुणी न पुढं इट्टल माग जनी, मला सोबत बाई कुणी न पुढं इट्टल माग जनी. मला ही वाट दाखवायला पुढं विठ्ठल आणि पाठीमागे जनी आहे असंही मायबाई म्हणते. या दोघांच्या सोबतीनं मी पंढरीला जाते, आता दुसऱ्या कोणाची सोबत काही मला लागत नाही. पंढरीची वाट जाताना केली हालकी, बाई पंढरीची वाट जाताना केली हालकी, संग साधूची पालखी न संग संताची पालखी, संग साधूची पालखी न संग संतांची पालखी. सोबतीला संतांच्या पालख्या सुद्धा आहेत. पंढरीला जातो आहोत ना, मग वाट कुठली कुठली आहे? आळंदीहून ज्ञानोबांची पालखी घेऊन निघालो ना आम्ही. पहिला मुक्काम आळंदी ग माग पुन, पहिला मुक्काम आळंदी ग माग पुन. आता ह्या मायबाईचा भूगोल सुद्धा कसा पाठ आहे बघा. त्याला काही शाळेच्या शिक्षणाची गरज नसते, अनुभवातून आलेलं शहाणपण असतं ते. पहिला मुक्काम आळंदी ग माग पुन, बाई पहिला मुक्काम आळंदी ग माग पुन. ज्ञानदेवाच्या पालखीच्या मागोमाग जाण. ज्ञानदेवांच्या पालखीच्या मागोमाग आम्ही गेलो आणि मग देहूला परत जावं लागतं. सगळ्यांना घेत घेत जायला पाहिजे ना. मग आमचा तुकोबाराय येतो. आळंदीची वाट ही ग देहूला वाकडी, आळंदीची वाट नाही काय देहूला वाकडी, इंद्रायणीच्या काठीन तुकोबाची ग साकडी. इंद्रायणीच्या काठीला तुकोबांना घ्यायचं आणि मग हळूहळू पुढं जायचं. नुसतं पुढं जायचं नाही बरं का, तर मध्ये सासवडला थांबावं लागतं.
ज्ञानोबांची ग पालखी सासवडाला लांबली. ज्ञानोबांची ग पालखी सासवडाला लांबली. बहीण मुक्ताबाईन गुज बोलाया थांबली. बहीण मुक्ताबाईन गुज बोलाया थांबली. बहीण मुक्ताबाई पण आली. मग पहिला नमस्कार. पहिला नमस्कार पादुकाच्या वरी माळ. पहिला नमस्कार पादुकाच्या वरी माळ. देवा माझ्या विठ्ठलाचा कळस देतो नाडहाळ. दुरून आता कळस दिसायला लागला माझ्या देवाचा, पंढरीचा, आणि तो कळस चमकतोय, मला बोलावतोय. मग देवळाच्या दारात गेली, महाद्वार ओलांडला. पहिल्यांदा नामदेवाची पायरी लागली. सगळा भूगोल या मायबाईनं कसा आपल्या समोर साजिवंत करून ठेवलेला आहे बघा. माझा नमस्कार नामदेवाच्या पायरी. बाई माझा नमस्कार नामदेवाच्या पायरी. विठ्ठल ग रुक्मिण आले राऊळा बाहेरी. विठ्ठल ग रुक्मिण आले राऊळा बाहेरी. माझं स्वागत करायला माहेरी लेक गेल्यावर आई कशी धावून येते भाकर तुकडा ओवाळून टाकायला, तशी विठ्ठल रुक्मिणी माझ्या स्वागताला दारात आलेले आहेत. आता त्याला विटेवर उभा राहिलेला पाहून डोळे कसे धन्य धन्यच झालेत. त्या विटेवर विठ्ठल उभा राहिलाय, त्या विटेबद्दल ह्या मायबाईला असूया वाटायला लागते. काय ग बाई तिचं कौतुक, सारखी ती देवाच्या जवळ रात्रंदिवस, आणि मी केव्हा तरी वर्षातून एकदा यायचं म्हटलं तर माझी किती ओढाताण होते. काय ग पुण्य केलं ह्या कुंभाराच्या इट. काय ग पुण्य केलं तू बाई कुंभाराच्या इट. काय ग पुण्य केलं तू ग कुंभाराच्या इट. विठ्ठलाचे पायन तुला गवसले कुठ. किती मोठी पुण्याई असेल त्या विटेची, आणि तिला विठ्ठलाच्या पायाशी स्थान मिळालेलं आहे असं ही मायबाई म्हणते. किती मोठी कल्पनाशक्ती आहे या मायमाऊलीजवळ. आता पुढं ती म्हणते, पंढरीचा इठून इथं आहे कवाच्यान.
बाई पंढरीचा इठून इथं आहे कवाच्यान, नवती पंढरीत वाचान, नवती पंढरीत वाचान. पंढरी गाव वसायचं होतं त्याच्या आधीपासूनच हा विठ्ठल इथं उभा आहे. आता हे पंढरी नाव कसं पडलं? पंढरी पंढरपूर हे नाव कसं पडलं? विठ्ठल आला कुठून? तर विठ्ठल हा कर्नाटकातून आला. कानडा विठ्ठल, कानडा राजा पंढरीचा असं आपण म्हणत असतो. त्याचं दिसणं असणं, त्याचा पेहराव तुम्ही बघा. कर्नाटक आणि महाराष्ट्र एकतेचा हा एक सांस्कृतिक भाग असावा आणि आपल्यात एकता कशी स्थापन राहावी यासाठी सुद्धा देवाचं हे रूप असावं.